बोरीउमरगे जिल्हा परिषद शाळेतील 7वी इयत्तेतील विद्यार्थ्यांना निरोप. शाळा आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करत विद्यार्थ्यांनी अश्रूंना दिली वाट. अक्कलकोट तालुक्यातील बोरीउमरगे येथील 7वी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ पार पडला. या कार्यक्रमास पत्रकार अनिल कापसे, पत्रकार सिद्धार्थ भडकुंबे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लक्ष्मण कोळी, श्रीशैल पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना वर्गशिक्षक रिंकू जाधवर यांनी परीक्षेस उपयुक्त रायटिंग पॅड भेट म्हणून दिला. याचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शाळेत आपलं आठवण कायम असावं म्हणून विद्यार्थ्यांनी शाळेसाठी सिलिंग फॅन भेट म्हणून दिलं. यावेळी काही विद्यार्थ्यांनी निरोप समारंभानिमित्त भाषण केलं. यावेळी शाळा आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना ते गहिवरून आले आणि निरोप घेताना त्यांना अश्रू अनावर झाले. विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील न्यूनगंड बाजूला ठेवून अभ्यास करत मूळ ध्येयाकडे वाटचाल केल्यास निश्चितच यश मिळते असं सांगतानाच शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या समन्वयातून या शाळेत चांगले शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यांच्या या उपक्रमशीलतेची मुक्तकंठाने प्रशंसा करत विद्यार्थी आणि शिक्षकांना पत्रकार अनिल कापसे यांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांमध्ये क्रमिक शिक्षणाबरोबरच अनेक अंगीभूत कला असतात, काही छंद असतात, त्यातून माणूस चांगला घडू शकतो असं स्पष्ट करत पत्रकार सिद्धार्थ भडकुंबे यांनी शिक्षकांच्या उपक्रमशीलतेची स्तुती केली. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना उपक्रमशील शिक्षिका रिंकू जाधवर म्हणाल्या,
ही शाळा 7वीपर्यंत असल्यामुळे मुलांना पुढील शिक्षणासाठी ही शाळा सोडून जावं लागत आहे. मग त्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी, चांगले विचार, आचार, एक उत्तम नागरिक म्हणून एक माणूस बनण्यासाठी त्यांना आपण काही संदेश, काही मार्गदर्शन करत असतो. त्यानिमित्ताने हा निरोप समारंभाचा कार्यक्रम घेतलेला आहे, जेणेकरून हे विद्यार्थी पहिली ते 7वीपर्यंत जे ज्ञान त्यांनी आत्मसात केलेलं आहे, जे चांगले विचार त्यांनी ऐकलेले आहेत, ते आपल्या भविष्यामध्ये, आपल्या पुढील शिक्षणामध्ये त्यांनी वापरावेत आणि असं एक उत्कृष्ट नागरिक घडावं ही आम्हा सर्वांची अपेक्षा आहे आणि म्हणून आम्ही त्यांना हा निरोप देत आहोत.
मुख्याध्यापक मल्लिकार्जुन सोमेश्वर यांनी एकूणच शाळेच्या कामकाजाविषयी माहिती सांगत उपक्रमशील शिक्षकांची प्रशंसा केली.
या विद्यार्थ्याचं निरोप समारंभ देत असताना इयत्ता पहिलीमध्ये जेव्हा प्रवेश करतात, अगदी मुलं रडत रडत आलेली असतात आणि आज पुन्हा जाताना सुद्धा मुलं रडत रडत जातात. ही एक अजब अशी एक गोष्ट आहे.
त्यांच्या जीवनातलं पहिला निरोप समारंभ म्हणजे सातवीचा, नंतर दहावी, 12वी त्यांच्या पुढील नियमाप्रमाणे होत असतात. तर त्या विद्यार्थ्यांना निरोप दिल्यानंतर आम्ही जे काही शिक्षण क्षेत्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या शाळेमध्ये घडवलं, शिकवलं तर लगेच रिझल्ट नाही मिळणार. अनेक वर्षांनी त्याचा रिझल्ट बाहेर पडत असतो. हे मुलं 7 वर्ष आमच्या शाळेमध्ये शिकलात. हे मुलं जेव्हा बाहेर पडतील, दुसऱ्या हायस्कूलमध्ये, शाळेमध्ये जातील, त्यावेळी तिथले शिक्षक मुख्याध्यापकांनी जे काही त्या मुलांबद्दलचं जे मत देतील ते म्हणजे माझ्या शाळेचे यश. जाधव मॅडम उपक्रमशील शिक्षक आहेत, चांगले शिक्षक आहेत. चांगल्या पद्धतीनं त्यांनी सातवीचा अभ्यासक्रम संपूर्ण पूर्ण करून इतर काही त्यांनी उपक्रम घेतलेले आहेत आणि समाजसेवा उपक्रमसुद्धा ते करत आहेत. त्यांचेही खूप खूप मी या सातवीच्या विद्यार्थ्याच्या निमित्तानं वर्ग शिक्षक म्हणून त्यांचेही मी आभार मानतो. त्याचप्रमाणे माझे सहकारी बंधू आदरणीय संतोष जिरगे सर असतील, माचल मॅडम असतील, खरट मॅडम असतील, माळी मॅडम असतील, सर्वांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या शाळेमध्ये अगदी शाळा सुरुवातीच्या परिपाठापासून ते शाळा संपेपर्यंत सर्व काही आम्ही टीम राबवून दिलेलं आहे. विद्यार्थी मंत्रिमंडळ आपण केलेलं आहे, विद्यार्थी बँक आहे, त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या माध्यमातूनच अगदी शाळेचं सुरुवातीचं स्वच्छतेपासून ते शाळा चावी घालेपर्यंत सर्व कार्यक्रम ही मुलं करतात. खूप अभिमान वाटतो की मी सुद्धा मला अभिमान वाटतो की जिल्हा परिषद शाळेमध्ये एक मुख्याध्यापक म्हणून या विद्यार्थ्यांचं मी काम करतो, मलाही अभिमान आहे.
सर्वांच्या समन्वयानं शाळा नावारूपाला आल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास संतोष जिरगे, प्रमिला खरटमल, विजयालक्ष्मी माचल, रिंकू जाधवर, ज्योती माळी या शिक्षकांसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.